Hey guys, welcome back to another video. आज परत एकदा आपण लातूरमध्ये श्यामनगर या ठिकाणी <clears throat> लोककलेतील एक अस्सल नाणं आदरणीय चंदनजी कांबळे यांचा आणखीन एक live Concert करण्यासाठी निघालो आहोत. आज 4 तारीख आहे आणि दुपारचे 3:30 वाजलेले आहेत. तुम्ही पाहू शकता, आता गाडी आपण लोड केलेली आहे. आमच्या गौस भाईची दन्नो लोड झालेली आहे. गौस भाई तिथे थांबलेले आहेत आणि पोरं येत आहेत, त्यामुळे आपण थांबलेलो आहोत. वातावरण छान आहे आजचं. काल थोडासा पाऊस आल्यामुळं थोडा प्रॉब्लेम आला होता, तरीही <clears throat> ज्या ठिकाणी कालचा इव्हेंट होता, ग्रामीणचा राजा गणेश मंडळ, त्यांनी वॉटरप्रूफ मंडप केल्यामुळं तितका फार असा काही प्रॉब्लेम झाला नाही. आज आपण निघालो आहोत श्यामनगर या ठिकाणी. कुठलं गणेश मंडळ आहे माहिती नाही आहे. खुद्द चंदनजी कांबळे गुरुजी यांनी आजच्या इव्हेंटसाठी आपल्याला पाचारण केलेलं आहे. सेम मटेरियल आहे. 2 TIचे सब आहेत, त्यानंतर 4 TI प्रोचे 210 सिरीजचे लाईन अरेज आहेत. स्टेजवरती 4 स्टेज मॉनिटर्स आहेत आणि 2 साईड फील आहेत. साधारणतः 20-25 माईक्स आहेत शोचे आणि JTSचे. कालचाच ग्रुप आहे, सर्व कालचेच रिदमसाठी आर्टिस्ट आहेत. आजही धमाल येणार होणार आहे आणि मजाही येणार आहे. निघूयात काहीच वेळामध्ये. तुम्ही पाहू शकता, आत्ता आपण रीच झालो आहोत ह्या साईडवरती आणि हेच ते गणेश मंडळ आहे. इथनं रिवर्स घ्यावं लागेल. साधारणतः 2-2.5 वर्षा अगोदर आपण ह्या मंडळाचं काम केलं होतं, पण आपल्याला माहिती नव्हतं की ह्या मंडळामध्ये हा इव्हेंट आहे. आणि तुम्ही पाहू शकता, चंदनजी कांबळे यांचं बॅनरही या मंडळाने या ठिकाणी लावलेलं आहे. श्री साई गणेश मंडळ, श्यामनगर, लातूर हा गणेश मंडळाने कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. हेच ते गणेश मंडळ. भेटूया. किती मोठा कॉन्फिडन्स आहे बघा. 2 वर्षाखाली आपण ज्या मंडळाचं काम केलं होतं, आमचे लाडके मोठे बंधू आदरणीय अमरभाई अंधारे यांची आज भेट झाली. मला माहिती नव्हतं की यांच्या मंडळाला आपला साऊंड लागणार आहे. गुरुजींकडून आपल्याला काम आलं असल्यामुळं भैयांनी सडनली कॉल केला आणि त्यावेळेस भैयांचा नंबर पाहिल्यानंतर लक्षात आलं मला की भैयांच्या मंडळाला आजचा आपला साऊंड हा लागणार आहे. आजच्या संपूर्ण इव्हेंटचा ब्लॉग मी बनवू शकलो नाही. त्याच्या पाठीमागचं कारण असं की प्रत्येक ठिकाणी व्यवसाय करत असताना काही आपले आजूबाजूला शुभचिंतक असतात, ते आपल्या प्रत्येक कामामध्ये अडथळे आणण्याचा प्रयत्न करत असतात. तसाच काही किस्सा थोडासा घडला. पण हेही मात्र खरंच आहे की ज्याच्या पाठीमागे स्वामी शक्ती त्याला कशाची भीती. त्यामुळे थोडंसं साऊंड सेटअप करायला आणि ट्यूनअप करण्यासाठी वेळ गेला. पोरंही फार परेशान झालेली होती, त्याच्यामुळं ब्लॉग बनवू शकलो नाही. त्याच शोमधलं चंदनजी कांबळे यांनी गायलेलं सुंदर असं गीत या ब्लॉगमध्ये मी टाकत आहे.
ऐकून नक्की कमेंट करा कसं वाटलं.
जब मेरी येड़ा माई की मूरत मुझे जब दिखाई देती है तो अपने आप मेरी आंख भर आती है. येड़ा माई की मूरत, येड़ा माई की मूरत मुझे जब दिखाई देती है तो अपने आप मेरी आंख भर आती है. अरे उसने दिया है मुझे इस कदर कि उसके हाथ उठाने से पहले तो मेरी झोली भर जाती है.
उसके हाथ उठाने से पहले मेरी झोली भर जाती है.
आओ, सगळे मार्ग संपले माणसाचे की माणसाला फक्त एकच आठवतं. माणूस कधी फसवतो, पण आल्या गेल्याच भल्या भल्याच कुणाच घेणं देणं नाही. बघा, माणूस फसवतो पण कोण कामाला येतं? अरे आल्या गेल्याच भल्या भल्याच कुणाच घेणं देणं नाही, कुणाच घेणं देणं नाही. मग कसं? मी अन माझी येडा माय, येडा माय, मी अन माझी येडा माय, येडा माय.
मी अन माझी येडामाय, येडामाय, मी अन माझी येडामाय,
आल्या गेल्याच भल्या भल्याच, आल्या गेल्याच भल्या भल्याच कुणाच घेणं देणं नाही, ओ कुणाच घेणं देणं नाही. सर, प्रियाला अनुभव आहे, कारण की आम्ही खूप वर्षापासून काम करत आलेलो आहे आणि आम्हाला माहिती आहे की माणूस फसवतो पण शेवटी कामाला कोण येतंय. की मी आणि माझी येडामाय, येडामाय, मी आणि माझी येडामाय, येडामाय.
मी अन माझी येडामाय, येडामाय, मी अन माझी येडामाय.
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या, सर्वांनी जोरदार टाळ्या. क्या बात है. इंस्टाग्राम उघडलं, इंस्टाग्राम की पहिलं यायचं काय ऋतू? इंस्टाग्राम उघडलं की पहिलं काय? तिनं मला लावला जीव गुलावानी ग्वाड, रानचं मी पाखरू पण लेकरावानी लाड.
रानचं मी पाखरू तरी लेकरावानी लाड, रांजमी पाखरू पण लेकरावानी लाड,
तिनं मला लावला जीव गुळावानी वाड, रांजमी पाखरू पण लेकरावानी लाड.
रांजमी पाखरू पण लेकरावानी लाड, रांजमी पाखरू पण लेकरावानी लाड.
येडामाई माऊली वेळोवेळी धावली, येडामाई माऊली वेळोवेळी धावली. बघा, ज्या पण वेळी अंतकरणातून हाक मारली त्या स्नेहानी, तर तिच्या टायमाला येडामाई धावली बरं का. कारण की मी साक्षीदार आहे म्हणून सांगायचंय की येडामाई माऊली वेळोवेळी धावली, जशी त्या वासराची गाय कशी मी आणि माझी येडामाई, येडामाई, मी आणि माझी येडामाई, येडामाई,
मी अन माझी येडामाय येडामाय, मी अन माझी येडामाय.
आहा. बघा, कसं काय मन रमलं आली माझ्या दारी, कसं काय मन रमलं आली माझ्या दारी, तिला कशी ऐकू गेली उद उद ललकारी.
तिला कशी ऐकू गेली उद उद ललकारी, तिला कशी ऐकू गेली उद उद,
कसं काय मन रमलं आली माझ्या दारी, तिला कशी ऐकू गेली उद उद ललकारी.
तिला कशी ऐकू गेली उद उद ललकारी, तिला कशी ऐकू गेली उद उद ललकारी.
अशी महामाया घरीदारी साया, अशी महामाया घरीदारी साया. वेगळ्या कर्मातून किती कमवलं तर ते जया जात नाही, पण येडामाईच्या आशीर्वादाने 1 रुपया जर दिला तर जिंदगी भर भरून पुरून उरतो. म्हणून सांगायचंय की तिनं दिलेलं जया जाय, तिनं दिलेलं जया जाय, कसं मी आणि माझी येडामाई, येडामाई, मी आणि माझी येडामाई. हा हा.
मी अन माझी येडामाय येडामाय, मी अन माझी येडामाय.
नाना तराच्या अडचणीवर केली मात. बघा, आयुष्यात कितीतरी अडचणी आल्या, पण प्रत्येक अडचणीवर मात केली त्या याला माहिती. म्हणून सांगायचं की नाना तराच्या अडचणीवर केली मात, नाना म्हणलं तरी आली या घरात. हे
नाना म्हणलं तरी आली या घरात, नाना म्हणलं तरी आली या घरात.
नाना तराच्या अडचणीवर केली मात, नाना म्हणलं तरी आली या घरात.
नाना म्हणलं तरी आली या घरात, नाना म्हणलं तरी आली या घरात.
मग नानाला साथ शिरावर हात, नानाला साथ शिरावर हात, चंदन वर्णी तो नवलाय. कशी मी अन माझी येडमाय येडमाय, मी अन माझी येडमाय.
मी अन माझी yeda may yeda may, मी अन माझी yeda may.
आल्या गेल्याच भल्या भल्याच, आल्या गेल्याच भल्या भल्याच, कुणाच घेणं देणं नाही, हो कुणाच घेणं देणं नाही. मी अन माझी yeda may yeda may, मी अन माझी yeda may yeda may
मी अन माझी yeda may yeda may, मी अन माझी yeda may yeda may, मी अन माझी yeda may yeda may, मी अन माझी yeda may.
yeda may. सर्वांच्या जोरदार टाळ्या वाजवायला पाहिजे. मला कुठून दिला तुम्ही? मला इथून द्या, स्ट्रॉंग, थोडासा स्ट्रॉंग द्या. सुंदर असं वातावरण या ठिकाणी तयार झालेलं आहे. आणि आमच्या साहेबांची एक फरमाईश आहे, मला मगाशी सांगितलं की जे मी टीव्हीला गाणं
तर अशा पद्धतीने हा इव्हेंट पार पडला. खंत ह्या गोष्टीची आहे की संपूर्ण व्लॉग हा शूट नाही करू शकलो काही कारणामुळे, जे की कारण तुम्हाला मी मगाशी सांगितलं. व्लॉग जर तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्या एक सबस्क्राईब केल्यामुळं मला परत वेगवेगळ्या पद्धतीचे ब्लॉग्स बनवण्याची ऊर्जा मिळेल आणि तुमच्यापर्यंत वेगवेगळ्या इव्हेंटवरच्या घडामोडी, वेगवेगळ्या इव्हेंटवरती कशा पद्धतीने सेटअप लावला जातो, त्यानंतर त्याला प्लॅन केलं जातं, ह्या सगळ्याच गोष्टी मला दाखवता येतील. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचंच मनपूर्वक आभार. एवढं भरभरून आपण प्रेम देत आहात. खूप खूप thank you.